आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. दिव्यांग, मच्छीमार, आंबा बागायतदार, शेतकरी आदींचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी माजी राज्यमंत्री आणि प्रहारचे प्रमुख बच्चू कडू तेरा ऑक्टोबर रोजी रत्नागिरी येथे मेळावा घेणार असल्याची माहिती प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या अध्यक्षा काजल नाईक यांनी दिली आहे.
रेडी. नमस्कार, माझं नाव काजल परेश नाईक, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था ठाणा जिल्हाध्यक्ष. आज मी आपणासमोर आलेली आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिव्यांग शेतकरी, मच्छीमार, आंबा बागायतदार आणि कामगार मेळावा घे घेत आहेत माननीय माजी राज्यमंत्री बच्चू कडू साहेब. दुपारी दीड वाजता सावरकर हॉल, सावरकर नाट्यगृह, मारुती मंदिर, लोटीकर हॉस्पिटलजवळ, रत्नागिरी जिल्हा. आज गोरगरिबांच्या, दिव्यांगांच्या समस्यांसाठी ते येत आहेत. शेतकऱ्यांच्या, आंबा बागायतदारांच्या शेत समस्यांसाठी ते येत आहेत. माझी सर्व रत्नागिरीवासियांना, सिंधुदुर्गवासियांना विनंती आहे की तुम्ही भाऊंना भेटायला या, कारण आज ही दौरा जो आहे तो तुमच्यापुढे भाऊ आव्हान करायला येत आहेत की मी आज जो कर्जमाफीचा जो शपथ खाल्लेली आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी कर्जमाफीची आपल्याला आश्वासनं दिलेली मतदानाच्या अगोदर आणि त्याच्यानंतर मतदान झालं, त्यांची सत्ता आल्याच्या नंतर ते विसरले आहेत, त्यांना जागृत करून आज आपण वारंवार आंदोलन केलेलं आहे. ते आंदोलन यशस्वी व्हावं म्हणून आता आपण शेवटचं आंदोलन दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या गावी घेत आहोत. कमीत कमी दोन ते अडीच लाख लोक तिथे आंदोलनाला येणार आहेत. त्याच्यामध्ये दिव्यांग, शेतकरी, आंबा बागायतदार, मेंढपाल, मच्छीमार सगळे सहभाग होणार आहेत. आणि आम्ही आमचं न्याय मिळाल्याशिवाय, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाल्याशिवाय, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही आहे. आमचे जे हृदय सम्राट आहेत तिथे आंदोलन करणार आहेत आणि त्यांना आमच्या गोरगरिबांचं संपूर्णपणे सपोर्ट आहे. आणि आपल्या सगळ्या मध्यवर्ती जे पण आहेत, ज्यांना त्रासलेले आहेत, त्यांनी आज रत्नागिरीमध्ये भाऊ स्वतः येत आहेत तुमच्यासाठी. तुम्ही या भाऊ म्हणजे भाऊ भाऊ येत आहेत तुमच्यासाठी, पण तुम्ही या स्वतःसाठी प्रश्न तुमचे सोडवायला. आज तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही लेखी घेऊन या, आम्ही नक्की ते निवारण करू आणि आम्ही ते मुख्यमंत्री साहेबांकडे पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार.
मागच्या वेळेला दिव्यांगांसाठी बच्चू भाऊ कडू रत्नागिरीत आले होते.
वारंवार मागणी करूनही दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लागत नसल्यानं काजल नाईक यांनी प्रशासन झोपले आहे का, असा गंभीर आरोप रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केला आहे.
त्यावेळेचे प्रश्न सुटले काय?
मागच्या वेळेला जे दिव्यांगांचे प्रश्न होते ते काही प्रश्न सुटलेत, काही प्रश्न सुटलेले नाही आहेत. त्याच्यासाठी पण आता आम्ही दिव्यांगांना स्टॉल मिळावा, दोनशे स्क्वेअर फीटचा जो जी आर आहे, आपल्या इथे प्रशासन झोपलेलं आहे. आज अनेक तक्रारी प्रशासनाकडे गेलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या गेलेल्या आहेत, गा गाववाल्यांच्या गेलेल्या आहेत, जयगडवासियांच्या गेलेल्या आहेत, खंडाळा एम I D सीच्या गेलेल्या आहेत, पण प्रशासनाला जागच नाही आहे. प्रशासन फक्त कमिटमेंट करतोय आणि सध्या भाऊ आंदोलन दौरे करत आहेत. त्याच्यामुळे पहिला शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही घेणार, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन घेणार आणि त्यानंतर आम्ही नक्की प्रशासनाच्या मानेवर बसून दिव्यांगांना स्टॉल आणि सर्व गोष्टी मिळवून देणार.
खंडाळा एम I D सीचा काय विषय तुमचा?
खंडाळा एम I D सीचा जो प्रश्न आहे, मला आता जेव्हा मी लोकांकडे जाते, बच्चू कडू साहेब येत आहेत तुम्हाला न्याय म्हणजे न्याय देण्यासाठी किंवा आज मेळावा घेऊन तुमच्या समस्या जाणण्यासाठी, तर एका खंडाळा रहिवासींनी मला विचारलं, ताई आम्हाला पण त्रास आहे इथे, आम्हाला प्रश्न सुटत नाही आहे आमचा, तर तुम्ही आम्हाला साथ द्याल का? तर मी त्यांना सांगितलं आहे नक्की तो प्रश्न तुम्ही भाऊंकडे घेऊन या, तुम्हाला न्याय भेटेल. आम्ही लांजाला जे अठ्ठावन्न दिवस शेतकरी बसलेले आहेत त्यांना आता आम्ही भेटायला जातोय. आता एक आठवड्यापूर्वी आम्ही त्यांनासुद्धा पाठिंबाचं पत्र दिलेलं आहे. त्यांना त्रास आहे, त्यांच्याकडे आजूबाजूला विहिरी आहेत आणि ते डम्पिंग ग्राउंड त्यांना नको आहे. राजकारण्यांनी त्यांनासुद्धा कमिटमेंट केलेलं, आम्ही साथ देऊ, पण आम्हाला असं सांगण्या कळण्यात आलं की आजपर्यंत ते अठ्ठावन्न दिवस बसलेले आहेत आणि त्यांचा प्रश्न अजून सुटलेला नाही आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.